आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. आम्ही तुमच्या मुलासारखे आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान तुम्ही पालकमंत्री पदाचा राजीनामा देऊन पुण्याची जबाबदारी सांभाळा, अशी मिश्किल विनंती खासदार विशाल पाटील यांनी करताच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पाल्य केवळ निधीपुरतेच असते, राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येत नाही असे उत्तर दिले. जिल्हा नियोजन समिती आणि जिल्हा परिषद सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने पलूस तालुक्यातील 8 ग्रामपंचायतींना यांत्रिक बोटींचे लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे हा कार्यक्रम झाला. यावेळी चोपडेवाडी, संतगाव, राडेवाडी, बुर्ली, दयारी, तुपारी, नागठाणे, सुखवाडी आणि अंकलखोप या गावांसाठी प्राप्त फायबर ग्लास यांत्रिक बोटींचे लोकार्पण पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते आमदार डॉ. विश्वजित कदम यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राजकीय नेत्यांची जुगलबंदी हास्य मिळवणारी ठरली. खासदार पाटील म्हणाले, आम्ही जरी वेगळ्या पक्षाचे असलो तरी आम्हाला तुमच्या मुलाप्रमाणे सांभाळावे. आता जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे चंद्रकांत दादांना मात्र एक विनंती आहे की तुम्ही आता सांगलीच्या पालकमंत्री पदाचा 4-5 महिने राजीनामा द्यावा, पुण्याची तात्पुरती जबाबदारी घ्यावी. जिल्हा परिषद निवडणुका झाल्या की पुन्हा सांगलीचे पालकमंत्री घ्या, कारण मागच्या निवडणुकांमध्ये आम्हाला तुम्ही पालकमंत्री असल्याने मोठा फटका बसला होता. भले निवडणुका झाल्यावर पुन्हा पालकमंत्री स्वीकारा. आमदार डॉक्टर कदम म्हणाले, विशाल आणि मी तुमच्यासाठी लहान मुलासारखे आहोत, तुम्ही आमचे पालक आहात. खासदार विशाल पाटील म्हणाले, आम्हाला सांभाळा याचा माध्यमांनी वेगळा अर्थ घेऊ नये. विकास निधींच्या बाबतीत पालकमंत्री आमच्याबाबत दुजाभाव करत नाहीत, त्यांचे आमच्यावर मुलासारखे प्रेम राहावे. खासदार पाटील आणि आमदार कदम यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना पालकमंत्री पाटील म्हणाले, पाल्य म्हणून निधी मागायचा आणि दुसऱ्याच दिवशी नाव लावायचे. पाल्य केवळ निधीपुरताच असतो, मात्र सध्याचे राजकारण फारच प्रवाही आहे, कधी काय घडेल हे सांगता येत नाही. याचे उदाहरण देताना सांगितले, 2019मध्ये निवडणुका झाल्यावर युतीचे 161 आमदार निवडून आले होते. 29 अपक्ष आमदार बॅगा भरून तयारच होते. मात्र उद्धव ठाकरे यांनी आम्ही तुमच्यासोबत येणार नाही असे सांगितले. यानंतर सांगलीहून परतत असताना देवेंद्र फडणवीस यांचा दूरध्वनी आला. तात्काळ मुंबईला निघण्यास सांगितले. दर 2 तासांनी कुठेपर्यंत आलात याची विचारणा होत होती आणि अखेर ऐतिहासिक पहाटेचा शपथविधी राजभवनावर पार पडला. पालकमंत्री म्हणाले, राज्यात विविध ठिकाणी अतिवृष्टीमुळे गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून नुकसान भरपाईसाठी 41,000 कोटींची तातडीची मदत जाहीर केली आहे. या व्यतिरिक्त शासनाकडून अजूनही उपाययोजना सुरू आहेत. भविष्यात आपत्ती व्यवस्थापनासाठी यांत्रिक बोटी उपयुक्त ठरतील असा विश्वास मंत्री पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, उपजिल्हा अधिकारी तेजस्विनी नरवाडे, उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, गटविकास अधिकारी राजेश कदम, महेंद्र लाड, सम्राट महाडिक, राजाराम गरुड, विविध गावचे सरपंच उपस्थित होते. यावेळी वासुदेव जोशी यांनीही मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक घनश्याम सूर्यवंशी यांनी केलं. सूत्रसंचालन दीपक पाटील यांनी केलं. आभार सचिन पाटील यांनी मानले. या कार्यक्रमास औदुंबर, अंकलखोप आणि परिसरातील गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्या लोकांनी आम्हाला मदत पाठवली, ती लोक अडचणीत असताना आपण मदत दिली पाहिजे ह्या भावनेनं ह्या भागातल्या लोकांनी बाळासाहेबांनी पुढाकार घेतला, पण सगळ्यांनी ह्या सहभाग घेऊन त्या ठिकाणी आपल्या बंधवांना भगिनींना मदत करण्याची भूमिका ह्या अंकलखोप आणि ह्या परिसरातील गावांनी घेतली. सर, ह्या गावाला परंपरा आहे आणि काही लोकांनी सांगितलं ह्या गावाला परंपरा आहे साहेब, सगळ्यांना सामावून घ्यायचं, सगळ्यांचे वाद मिटवायचे, म्हणून त्यांनी सांगितलं पालकत्व स्वीकारा. ह्या गावचं ऐकायला लागतं साहेब, आम्ही ऐकलं. यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतदादांचा खूप मोठा वाद झाला होता. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केला की हा वाद मिटवावा, पण तो वाद काय मिटना. ह्या गावाने ठरवलं दोघांना एकत्र आणायचं. ह्या गावाने साहेब स्वर्गीय शिवापन्ना नवले साहेबांनी पुढाकार घेतला. या गावची सगळी मंडळी होती, त्यांनी ह्या गावातून एका जीपमध्ये बसून गावात मिरवणूक आणली, काढली आणि हा वाद मिटवला. त्यामुळे ह्या गावचं ऐकायला लागते. त्यामुळे त्या गावचं ऐकून तुम्ही आम्हाला दोघांना आपल्या पाल्यासारखं सांभाळून घ्यावं. आम्ही तुम्हाला निधी मागतो, त्यामुळे ज्या ठिकाणी गरजेचं आहे, जी प्रामाणिक लोक आहेत त्या लोकांना देण्यासाठीच मागतो. आमच्या लक्ष असावं, तुमचं आहे, म्हणजे उगाच खोटं सांगायला नको. चंद्रकांत दादांचं आज सत्ता असो, मी आज खासदार आहे नाही, पण पूर्वी सुद्धा काही नव्हतो त्यावेळी दादांचं प्रेम हे सातत्याने आमच्या पाठीशी राहिलेलं आहे. शेवटी आता पार्टी आल्यावर अडचण होते, आता निवडणुका जिल्हा परिषद येणार, आम्ही म्हणतो काहीतरी म्हणून पालकमंत्री म्हणून दादा तुम्ही 4-5 महिने राजीनामा द्यावा, तुम्ही पुण्याची जबाबदारी घ्यावी, जिल्हा परिषद पार पाडतो पुन्हा या, कारण मागच्या तुम्ही पालकमंत्री होता, इलेक्शन झाले, आम्हाला खूप त्रास झाला, तर तो पुन्हा होऊ नये. पण तुम्ही आमच्या ह्या परिसराकडे चांगलं लक्ष देताय. तुम्ही स्वतः आग्रह विश्वजित कदमांनी केला, तुम्ही स्वतः ह्या ठिकाणी आला, हा आमच्या गावाला ह्या ठिकाणी मान दिला, याबद्दल तुमचे आभार मानतो. खूप बोलायचं पण वेळ कमी आहे, दादांनी पुढे जात असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि थांबतो. नमस्कार.
आपत्कालीन परिस्थितीमध्ये.
जे जिल्ह्यामध्ये राजकारण होणार नाही ते अंकलखोपमध्ये होईल. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज सांगायचे, पण तरी सुद्धा माणसं जागृत आहेत, विकासासाठी एक येतात, परंतु आणि विकास या गावाचा घडवून आणतात, हे आम्ही सातत्याने या ठिकाणी पाहिलं. दादा विशालराव खासदार आहेत, मी आमदार आहे, आम्ही दोघेही तरुण आहोत आणि लहान मुलासारखे आहोत. तुम्ही पालक आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुम्ही आम्हाला, विशालराव म्हणाले आम्हाला सांभाळा. आता हे मीडियावाले वेगळं काहीतरी छापतील, वेगळं थांबू नका. विशालरावना जे म्हणायचं होतं, दादा आमच्या पाठीशी आहेत, ते ज्येष्ठ आहेत, वडीलधारी आहेत, आम्हालाही त्यांचा मनापासून आदर आहे, ते निश्चितपणे सांभाळतील. पण विकास नदी बाबतीत दादा जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळा, एवढीच आपल्याला विनंती करतो. तुम्ही कधी दुजाभाव केला नाही, हाच तुमचा मनाचा मोठेपणा आहे आणि तुम्ही करणार पण नाही. कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आमच्या तुमच्याकडे काही मांडत असतो तर इथं व्यक्तिगत काही कुणाचं नसतं, हे सर्वसामान्य लोकांचे जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो आणि ते सोडवणूक करण्याची भूमिका आज अत्यंत खणखरपणे तुम्ही या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पार पडताय, त्याचा मनापासून आम्हाला या ठिकाणी आदर आहे. या ठिकाणी आज सगळे आमचे जिल्हाधिकारी महोदय आदरणीय संदीप घुगे सर, त्याचबरोबर आणि नरोडे सर, मी काल परवा कुठेतरी ऐकलं की नरोडे सर जिल्ह्याचा दौरा करतायत आणि ज्या गावात जातात दादा त्या गावामध्ये मुक्काम करतात. म्हणजे हे खरंच तुमचं मनापासून मी आभार मानतो, कौतुक करतो की आज या ठिकाणी कुठेतरी जाऊन तिथल्या ग्रामस्थांचे लोकांचे प्रश्न समजून घेण्याचं काम एक IAS अधिकारी म्हणून तुम्ही करतायत. आपल्या सुविध पत्नी सुद्धा आता आमच्या जिल्ह्यात आले म्हणून पती पत्न्यांचं दोघांचे मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो. आणि दादा माझी खरंच विनंती की या ठिकाणी आज तुम्ही येताय जिल्ह्यात अति
आणि त्यामुळे बोटींचा तर विचार केला आहे, पण बोटींसारख्या अशा अनेक योजना आपण केल्या पाहिजेत, त्याचा विचार आपण सगळ्यांनी मिळून करू असं सगळ्यांना आवाहन करतो. राजकीय भाषणं पण झाली की मी पालक आहे, ते पाल्य आहेत, त्यांनी असं म्हटलं, ते लगेच त्यांनी सांभाळलं की ते केवळ निधीपुरतंच आहे. नाही, ते निधीपुरतं आहे. हे बघा, राजकारणामध्ये काहीच सांगता येत नाही. मी इथे सांगलीला पालकमंत्री म्हणून होतो त्याही वेळेला, आणि 1900 निवडणूक मला आठवते. 1900 निकाल लागले, 161 जागा युतीला मिळाल्या, 29 अपक्ष बॅगा बांधूनच तयार होते, 161 आणि 29 190 झाले. आता सरकारला काय अडचण आहे? पण अचानक उद्धवजींनी स्टँड असा घेतला की आम्हाला मुख्यमंत्री करणार नसाल तर आम्ही काही तुमच्याबरोबर येणार नाही. आणि मग इथे सांगलीमध्ये काही कामं आटपून माझा स्वभाव आहे त्याप्रमाणे ट्रेन रात्रीची सह्याद्री पकडायची, तर आता ज्या खासदार झाल्या राज्यसभेच्या मेधा कुलकर्णी त्यांच्या मुलीच्या लग्नात जायचं. त्यामुळे बस ट्रेन आता आली की बस, तेवढ्यात मला देवेंद्रजींचा फोन आला, दादा कुठे आहे? म्हटलं सांगलीमध्ये आहे. काय करणार आहेस? तर म्हटलं काय, तर मेधाताईंच्या मुलीच्या लग्नात तुम्ही पण येणार असाल. तर म्हणे तू आत्ताच्या आत्ता बाय रोड निघ. आणि म्हटलं कुठे पोहोचू? तर म्हणाले मुंबईला पोहोच. आणि मग नंतर दर 2 तासाने ते मला फोन करू शकतो, कुठपर्यंत आलाय? म्हटलं काय झालंय काय असं, मला आज इतकं काहीतरी मुंबईत अर्जन्सी निर्माण झाली की काय. असं करत करत मी पहाटे 4ला पोहोचलो मुंबईमध्ये. मग सह्याद्री गेली, मेधाताईंच्या मुलीचं लग्न गेलं, आणि माझ्या बंगल्याच्या बेडला चिठ्ठी होती की 7 वाजता तयार राहा, तुला घ्यायला कोणीतरी येईल. म्हणजे भूत बंगल्यासारखंच काहीतरी चाललंय. मग मला 7 वाजता कोणीतरी घ्यायला आलं आणि तो म्हणाला की चला आपल्याला जायचं. मग कुठे जायचंय बाबा, मी राज्याचा सिनियर मिनिस्टर आहे, कुठे घेऊन चालला मला? आणि गाडी निघाली राजभवनकडे. <clears throat> गाडी राजभवनमध्ये पोहोचली. राजभवनमध्ये का आली गाडी बाबा, अजून काही शपथविधी वगैरे ठरला नाही, सकाळचे 8च वाजलेले आहेत. <clears throat> आणि मग तो ऐतिहासिक सकाळचा पहाटेचा शपथविधी झाला.
इतकं राजकारण इंग्लिशमध्ये ज्याला फ्लुइड म्हणतो, हा भराभर बदलणारं प्रवाही राजकारण आहे. त्यामुळे काय माहिती की आता निधीसाठी ते म्हणतायत की आम्ही पाल्य आहोत, उद्या सकाळी ते असं म्हणतील किंवा हे तुम्ही आता काय करा, तुमचं नावच लावून टाका असं म्हणतील. गमतीचा भाग सोडा, ही दोन्ही घराणं इतकी मोठी घराणी आहेत. त्या घराण्यांनी एक मोठी त्यांची परंपरा आहे राजकीय कामाची, सामाजिक कामाची. आमच्या पंतप्रधान मोदी, आमच्या पंतप्रधान आपले सगळ्यांचे, पण आमचे नेते मोदीजींनी वारंवार म्हटलं की एक महिन्याची निवडणूक, बाकी 4 वर्ष 11 महिने सगळ्यांनी हातात हात घालून आपल्या परिसराच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. आणि त्यामुळे असे जे जे विकासाचे विषय येतील, विशेषतः मी जो मुद्दा आता मांडला लॉकडाऊनचा की पूर तर येणार, कोण खाली तर काय ते काय नवीन किती शोध लागले तरी काय वरती सगळा पाऊस आला ना की आता आपण द्राक्षाच्या बागांवर वगैरे आच्छादन करायला लागलो, पण ते द्राक्षाच्या बागांपुरतं अख्ख्या गावाला कसं काय टाकणार? तर पाऊस पडणार, तो किती पडणार आपल्या हातात नाही. मग तो धरण क्षेत्रामध्ये, ते धरण क्षेत्र त्याला तेच म्हणतात, त्यामुळेच म्हणतात की धरण क्षेत्रामध्ये ती साईट निवडताना तिथे जास्त पाऊस पडेल ते ती निवडायचं, म्हणजे धरण क्षेत्र आहे पडणार, मग त्याचं ओव्हरफ्लो होणार, मग त्याचे दरवाजे उघडणार, मग.